मित्रांनो आता बघा भीमा नदी ही पूर्णपणे आटलेली आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याची टंचाई जाणवत आहे. तर आता प्रत्येक शेतकऱ्यांनी बघा हे असे खड्डे घेतलेले आहे प्रत्येक रानांच्या समोर, ज्यांची रानं आहेत नदीच्या कडला त्यांनी. तर आम्ही सुद्धा बघा मित्रांनो हा खड्डा घेतलेला आहे. हा आमचा खड्डा घेतलेला आहे आम्ही. तर खोली बघा ह्या खड्ड्याची साधारणपणे सात फुटापर्यंतची आहे. तर ह्या खड्ड्यामध्ये आमची ही पाच एच पी पाणबुडी मोटर टाकलेली आहे. तर ती बघा खड्डा भरल्यानंतर साधारणपणे चार तासापर्यंत चालत होती. नंतर आम्ही काय केलं, आणखी जास्त तास वाढावे, आणखी जास्त तास मोटर चालावी यासाठी बघा आम्ही तिकडं समोर जो खड्डा आहे ना, तर त्या खड्ड्यामध्ये एक दुसरी मोटर टाकलेली आहे पाच एच पीचीच पाणबुडी. आणि त्या मोटरचं पाणी तिकडच्या खड्ड्यातून उचलून ह्या आमच्या ह्या खड्ड्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे आम्ही ह्या खड्ड्याला तिकडच्या खड्ड्यातून टोचन दिलेलं आहे मोटर लावून. तर आता आता जवळपास बरंच दोन तीन फुटाची पाण्याची हाईट वाढलेली आहे. अडीच इंची पाणी कंप्लीट चालत आहे. अडीच इंचीचा हा काळा गोटा पाईप आहे तो पूर्णपणे भरून चालत आहे. बघू शकता मित्रांनो. म्हणजे ही सुद्धा आता मोटर चालू आहे. तर आता तिकडूनच्या खड्ड्यातील पाणी ह्या घेतलेल्या खड्ड्यामध्ये सोडल्यामुळे आमची ही मोटर साधारणपणे आठ तास तर नक्कीच चालू शकते असा अंदाज आहे. बघू शकता मित्रांनो, तिकडे जो खड्डा आहे ना मित्रांनो तो नदीतला खड्डा आहे आणि हा घेतलेला आहे जे सी बीने खड्डा. तर त्या नदीतल्या खड्ड्यातून पाणी इकडं आणलेलं आहे, तिकडं मोटर टाकून. बघू शकता मित्रांनो असं चाललेलं आहे पाणी. तर अशी काहीतरी आयडिया वगैरे करून आपल्या शेतातील पिकं ही जगवायचा प्रयत्न चालू आहे, धडपड चालू आहे. तर जर मित्रांनो ज्यांना कोणाला असं शक्य असेल तर त्यांनी सुद्धा असा हा उपाय करून बघावा. जर तुमच्या खड्ड्याच्या पलीकडं किंवा खड्डा नसेल तर खड्डा घ्या सुरुवातीला अशा ह्या पद्धतीचा. आणि खड्डा घेतल्यानंतर ना त्यामध्ये बघा पाझर लागतोच. खड्डा घेतल्यानंतर ना आता हे खड्डा बघा मित्रांनो पंचवीस बाय वीस फुटाचा तरी आहे, पंचवीस फूट लांब आणि वीस फूट रुंद आहे आणि सात फूट खोलीला आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा वाळू लागलेलं आहे, तर वाळूमध्ये ना पर्क्युलेशन जास्त होतं पाण्याचं, त्यामुळे पाणी हे जास्त साठतं ह्या खड्ड्यामध्ये, म्हणजे साठवण भरपूर होते. जर तुम्ही आज मोटर चालू केली तर चार तास जर चालली मोटर तर तुम्ही उद्या जर आला तर उद्या खड्डा हा भरून तुमची रोज चार तास मोटर चालू शकते. आणि जर असा आम्ही जसं ही जुगाड केलेला आहे, तिकडं नदीतलं पाणी आहे एका खड्ड्यामध्ये, तर त्यामध्ये एक मोटर टाकलेली आहे पाच एच पीची आणि त्या खड्ड्यातील पाणी त्या मोटरने ह्या खड्ड्यामध्ये सोडलेलं आहे आणून.
तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो ते नदीतला खड्डा कसा आहे ते. हा घेतलेला आहे तो आम्ही जे सी बीने खड्डा उकरलेला आहे आणि ही जी पाणी चालू आहे तर ते तिकडच्या नदीतील खड्ड्यातील आहे हे पाणी. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे दीडशे फूट पाईप टाकलेला आहे. तर दीडशे फूट पाईप आणि दीडशे फूट केबल हातरलेली आहे आणि पाच एच पीची पाणबुडी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे एक्स्ट्रा कोणाची शिल्लक असेल पाणबुडी तर ती नक्कीच तुम्ही टाकू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी मोटर टाकलेले आहे आणि हा खड्डा आहे. आणि ह्या खड्ड्याला आहे ना मित्रांनो, तिकडच्या बऱ्याच दोन तीन खड्ड्यातून पाणी येत आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडून असं पाणी त्या खड्ड्यामध्ये नेलेलं आहे आम्ही उकरलेल्या खड्ड्यामध्ये. तर असं काहीतरी जुगाड करून मित्रांनो आपल्या शेतातील पिकं जळून न देता वाचवण्याचा प्रयत्न अनेक शेतकरी करताना दिसत आहेत. बघू शकता मित्रांनो, तिकडून पाणी ह्या खड्ड्यामध्ये आणून सोडलेलं आहे. तर अडीच इंचीचा पाईप आहे ना, तो अडीच इंचीचा पाईप गच्च भरून चाललेला आहे. तर आता खड्डा जवळजवळ निम्म्यापर्यंत आलेला आहे, निम्मा भरलेला आहे. आणि आमची ती सुद्धा मोटर चालू आहे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असं टोचन लावलेलं आहे बघा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.